100% मक्का क्रॉस, 100% मक्का क्रॉस कसं ओळखायचं आहे ते तुम्ही बघू शकता. एक आपण इथं बेट ठेवलं होतं आणि ह्या बेटाला जी आहे बघू शकताय तुम्ही, हे बघा. तर सेम टू सेम मक्याला जो तुरा येतो तसाच याला एक तुरा आलेला आहे. त्यामुळे आपण एक हे ठेवलं होतं अमेरिकन 5Gचं एक बेट इथं. बाकी सर्व कटिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं. फक्त चाऱ्यामध्ये काम करत असतो. तुमचं गोट फार्मिंग असो, डेअरी फार्मिंग असो, त्याला जी चारे लागतात ते चारे आपण संपूर्ण भारतभर देण्याचं काम करत असतो. बघू शकताय आजचे पार्सल डेली स्वरूपात आमचे पार्सल असतात. बघू शकता इथं पण आपण कांड्या आत्ताच कट केलेल्या आहेत. हे आहेत ऑस्ट्रेलियन Red Napier, हे बघा. आणि त्याचबरोबर ह्या आहेत स्मार्ट नेपियरच्या कांड्या. गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना सुप्रभात. Yash goat farm and seeds या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आणि बघू शकताय माझ्या पाठीमागं तुम्ही हे American 5G Napier गवत सेकंड कापणी याची आहे. आणि खूप असा छान पद्धतीत परत एकदा डेव्हलप झालेला आपला हा American 5G नेपियर गवताचा प्लॉट खूप जबरदस्त असा खूप छानसा आहे. तर चला तर आजची सकाळ खूप मस्त उजडलेली आहे आणि संपूर्ण जी चारा पिके आहेत ते तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता. हे आहे इंडोनेशियन बाहुबली स्मार्ट नेपियर. खूप शेळ्या ह्या चाऱ्याला खूप आवडीने खातात. खूप असा छान मस्त असा हा चारा आहे. त्याचबरोबर बघू शकताय आपला हा ऑस्ट्रेलियन Red Napier हा पण खूप मस्त आहे. थंडीचे दिवस आहेत तरीही देखील आपले संपूर्ण जी प्लॉट आहेत ते एकदम जबरदस्त आहेत. आणि याच्या पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघू शकताय, आपल्या यूट्यूब चॅनलला मी अपलोड केलेला आहे की याच्यामध्ये हाच तो प्लॉट आहे. हे ऑस्ट्रेलियन Red Napier, हे American 5G, इकडं 4G bullet, हे सर्व जी आहे याच्यामध्ये आपण खत टाकून हाकणी करत होतो. तर हाकणी केल्याच्या नंतर थंडीचा दिवसही देखील असून तर किती छान अवस्थेत असे हे प्लॉट वाढलेले आहेत. यासाठी शेताची चांगली मशागत झाली पाहिजे, चांगलं डेव्हलप झालं पाहिजे, खतं पाणी हाकणी वगैरे ठीक आहे. तर American 5G नेपियर गवताचा प्लॉट आहे आणि मी कंटिन्यू स्वरूपात तुम्हाला सांगत असतो की हे 100% मक्का क्रॉस, 100% मक्का क्रॉस कसं ओळखायचं आहे ते तुम्ही बघू शकता. एक आपण इथं बेट ठेवलं होतं आणि ह्या बेटाला जी आहे बघू शकताय तुम्ही, हे बघा. तर सेम टू सेम मक्याला जो तुरा येतो तसाच याला एक तुरा आलेला आहे. आपण एकच ठेवलेला आहे. थंडीच्या दिवसामध्ये संपूर्ण Nepiyar घास आहेत, संपूर्ण नेपियर गवताला हे तुरे येत असतात.
त्यामुळे आपण एक हे ठेवलं होतं अमेरिकन 5Gचं एक बेट इथं. बाकी सर्व कटिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं. कटिंग होऊन थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा याचा एकदम जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला इथं बघायला मिळालेला आहे. फक्त याला खत पाणी कमी पडून द्यायचे नाही, थंडीला सुद्धा ते जुमानीत नाही. आणि त्याचबरोबर इथं 4G bullet सुद्धा आहे, हे सुद्धा याचा सुद्धा प्लॉट तुम्ही बघू शकताय, अप्रतिम आणि खूप जबरदस्त आहे. भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न असे असतात की आम्हाला ग्रोथ होत नाही, थंडीमध्ये वाढ होत नाही, तर आमच्याकडे कंटिन्यू स्वरूपात वाढ होत असते. थोडाफार प्रमाणात झटका हा आपल्याला बसतच असतो. तर परत एकदा तुम्ही बघू शकताय जी अमेरिकन 5G आहे, हे अशा पद्धतीत तुम्ही ओळखू शकता. याला असा तुरा येतो आणि अशा पद्धतीत हे अमेरिकन 5G गवत जे असतं तर सेम टू सेम मक्यासारखं दिसतं. तर आपण फक्त चाऱ्यामध्ये काम करत असतो. तुमचं गोट फार्मिंग असो, डेअरी फार्मिंग असो, त्याला जी चारे लागतात ते चारे आपण संपूर्ण भारतभर देण्याचं काम करत असतो. बघू शकताय आजचे पार्सल डेली स्वरूपात आमचे पार्सल असतात. हे बघा इथं 4G bullet super Napier cutting होऊन पडलेला आहे. त्याचबरोबर अमेरिकन 5G नेपियर गवत इथला स्टॉक आपल्याकडे संपलेला आहे, आता दुसरीकडे तो आहे, ते पण आपण देण्याचा निश्चित प्रयत्न करत आहोत. आणि इकडे पण काही हे जी इंडोनेशियन बाहुबली स्मार्ट नेपियर गवत आहे, याच्यासुद्धा कांड्या पूर्णपणे इथं पॅक होऊन पडलेल्या आहेत. बघू शकताय आपण इथं पण पूर्ण बॅगी हे भरलेल्या आपल्याला दिसत असेल. तर अशा पद्धतीत शेतकरी मित्रांनो आपण चाऱ्यामध्ये काम करत असतो. आणि जे ही नवीन शेळीपालक आहे, दूध उत्पादक शेतकरी आहेत, यांना विविध प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचे चारे आपण पुरवण्याचं काम करत असतो. आणि बघू शकता इथं पण आपण कांड्या आत्ताच कट केलेल्या आहेत. हे आहेत ऑस्ट्रेलियन रेड नेपियर, हे बघा. आणि त्याचबरोबर ह्या आहेत स्मार्ट नेपियरच्या कांड्या. हे आहे मोठं स्मार्ट नेपियर बेण्याचं, तिकडे ऑस्ट्रेलियन रेड नेपियर आहे. आणि स्मार्ट नेपियर कसं आहे, कसा पाला असतो याचा तुम्ही बघू शकताय, खूप जबरदस्त अप्रतिम असा. तर चला तर आज एक सकाळी व्हिडिओ काढावं म्हटलं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, हा सुद्धा व्हिडिओ बघून भरपूर शेतकरी मित्र जे आहेत ते फोन करणार आहेत, व्हॉट्सअप करणार आहेत, मॅसेज करणार आहेत. पण आमच्याकडून फक्त होतंय काय मित्रांनो की आपल्याला रिप्लाय भेटत नाही आहे, काहींचे कॉल उचलले जात नाही, काहींना व्हॉट्सअपवरती सुद्धा रिप्लाय मिळत नाही. तर त्या अनुषंगाने भरपूर शेतकरी मित्र आम्हाला शिव्या पण घालत असतील, बोलत पण असतील, कारण की त्याच्या मागचं कारण असं आहे की व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मित्रांनो, एका दिवसाला कमीत कमी 5-5, 6-6, 7-7 हजार कॉल असतात. कारण की आम्ही पण माणसं आहोत, मग आम्ही 2-4 जण आहोत, पण कॉल उचलून उचलून अक्षरशः कंटाळा येतो. एका कॉलवरती बोलत असताना 5 मिनिटात 10 ते 15 मिस कॉल मागे पडलेले असते. रिव्हर्स फोन करायला सुद्धा जमत नाही की कंटिन्यू स्वरूपात एवढे कॉल चालू असतात. त्यामुळे मित्रांनो, आमचं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आमच्या फार्मवरती व्हिजिट करायला यावे, संपूर्ण चारा बियाण्याचे प्लॉट समक्ष बघावे आणि तुम्हाला ज्याही गोष्टी लागतात ते बियाणे तुम्ही आमच्याकडून खरेदी करून घेऊन जावे आणि त्याचबरोबर तुम्हाला त्याचे मार्गदर्शनही एकदम मोफतमध्ये मिळेल. याची लागवड कशी करायची असती, इतर बियाणं असन, दशरथ घास असन, मेथी घास असन, असे वेगवेगळे जेही प्लॉट आहे त्याच्याविषयी आपण संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला हे करीत असतो. त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्याला दिलगिरी व्यक्त करतो की आपला फोन उचलला जात नाही. आपण आपला फोन जरी उचलला गेला नाही तरी आपण वारंवार फोन करण्याचा प्रयत्न करावा आणि सविस्तर व्हॉट्सअपला जर आपण मॅसेज जर केला की आम्हाला अमक्या अमक्या चारा बियाणे पाहिजे, आम्हाला त्याची आवश्यकता आहे, तर आम्ही नक्कीच आपल्याला रिप्लाय करू. याच्यामध्ये काय होतंय मित्रांनो, जर 1000 फोन जर आले तर त्याच्यामधले 900 फोन हे फक्त इन्क्वायरी आणि चौकशीसाठी असतात आणि जे कोणी नवीन शेळी पालक आहे त्यांना जर बियाणं खरेदी करायचं असन, त्यांना जर चारा लागवड करायची असन, ते पण याच्यापासून वंचित राहतात. आणि हल्ली प्रॉब्लेम इतके वाढलेले आहेत की आम्हाला कंटिन्यू एकच गोष्ट वारंवार ऐकायला मिळते की तुम्ही फोन उचलत नाही, तुम्ही रिप्लाय करत नाही. त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की दिवसाला 7-7, 8-8 हजार कॉल आहेत, ते आमच्याच्याने शक्य होत नाही आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या फार्मला व्हिजिट करण्याचा प्रयत्न करावा आणि व्हॉट्सअपला सविस्तर मॅसेज करावा की आम्हाला चारा बियाणे अमके अमके पाहिजे, आम्ही निश्चित तुम्हाला तो चारा बियाणे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसे पण आम्हाला दिवसाला आमच्या 50-50, 100-100, 200-200, 500-500 ऑर्डर असतात. त्या ऑर्डर कट करायच्या का, पॅक करायच्या का, पार्सल डेपोला नेऊन टाकायच्या का, हा पण लोड आमच्याकडे असतो. त्या अनुषंगाने आपले घरचे काही वैयक्तिक कामं असतील हे पण असतंय, त्यामुळे फोन उचलणं शक्य होत नाही आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि असेच चारा बियाण्याचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण उपलब्ध होत असेल तर आम्ही सविस्तर प्रॅक्टिकल आमच्या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.